छत्रपती संभाजीनगर शहराला पाणी पुरवठा करणारी एक हजार दोनशे व्यासाची जलवाहिनी ढोरकिन येथे फुटली असून पाण्याचे उंच फवारे उडत असल्याने रस्त्यावर पाणी साचून वाहतूक कोंडी झाली होती. तर यामुळे लाखो लिटर पाणी वाया देखील गेलं आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या एक हजार दोनशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनीवरील वेल्डिंग निखळल्याने मंगळवारी सकाळी ढोरकिन परिसरात फुटली. यामुळे पाण्याचा मोठा फवारा रस्त्यावरून वाहत असल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. जलवाहिनी बंद करेपर्यंत लाखो लिटर पाणी वाया गेले होते. दुरुस्तीचे काम तत्काळ हाती घेण्यात आले, परंतु जुनी वाहिनी असल्याने यात अनेक अडचणी येत असल्याची माहिती मिळाली आहे. महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाने तात्काळ वाहिनी पंपवरील सप्लाय बंद करून दुरुस्तीचे काम हाती घेतले होते. दुपारपर्यंत वेल्डिंगची दुरुस्ती करण्यात आली होती आणि तपासणीसाठी पंप सुरू करण्यात आले असता जलवाहिनीवरील काही ठिकाणी त्यामुळे परत पंप बंद करून दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. मुख्य जलवाहिनी फुटल्याने शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता असून पुढील दोन ते तीन दिवस पुरवठा सुरळीत होण्यास लागतील, तर पाण्याचे टप्पे पुढे ढकलण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.